आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथे असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उच्च माध्यमिक विद्यालय येथे आज श्री दत्त जयंती सोहळा अत्यंत भक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या सोहळ्यानिमित्त सहकार महर्षी माजी आमदार दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांना त्यांच्या सत्त्याण्णव्या जयंती दिनी विनम्र अभिवादन करण्यात आले. दत्त जयंती सोहळ्याची सुरुवात सकाळी श्रींच्या अभिषेक व पूजेने झाली. यानंतर श्री मुंजाबा प्रासादिक भजनी मंडळ निरगुडसर यांनी सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम सादर केला, ज्यामुळे परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. भजन कार्यक्रमानंतर पारंपरिक ग्रामप्रदक्षिणा उत्साहात पार पडली. ह भ प सागर महाराज बोराटे यांचे सुश्राव्य कीर्तन आयोजित करण्यात आले होते. महाराजांनी आपल्या कीर्तनातून दत्ततत्व आणि समाज प्रबोधनाचा संदेश दिला. कीर्तनाची सांगता मुख्य देवजन्म सोहळा पार पडून झाली. यानंतर उपस्थित सर्व भाविक आणि ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी शरद सहकारी बँकेचे दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. माजी मंत्री आमदार दिलीपराव वळसे पाटील तसेच प्रतापराव वळसे पाटील तसेच अध्यक्ष सर्व संचालक मंडळ निरगुडेश्वर शिक्षण विकास मंडळ व पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उच्च माध्यमिक विद्यालय तसेच या सोहळ्याला विद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी, व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.